चला तर आज बनवायची आहे पनीर वाटाण्याची भाजी बरं का. जशी आपण हॉटेलमध्ये खातो ना तशीच सेम घरी करायची, खूप काही झंझट वगैरे नाही आहे. थोडासा वाटाणा आणि काश्मीरी लाल मिरच्या आहेत ना त्यांना गॅसवर असा गरम पाण्यात उकळायला ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत इकडं कढई ठेवायची. मोठे दोन कांदे आहेत ना, मोठे दोन कांदे घेतलेले चिरून, छोटे असेल तर तीन घ्यायचे. थोडंसं तेल जास्त टाकायचं, छान असे तांबूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. जसे आपण बिर्याणीसाठी तळतो ना सेम तसा कांदा तळायचा, त्याच्यापेक्षा थोडासा कमी, खूप असा आहे ना तांबूस कलर नाही करायचा. ह्या पद्ध ह्या स्टेजवर आला ना त्यातला आपल्याला थोडासा कांदा आहे ना काढून घ्यायचा आहे. ते मी तुम्हाला पुढं सांगते. भाजी जशी आपण हॉटेलमध्ये खातो ना सेम तशी लागते किंवा लग्नात वगैरे भाजी खातो तशी. त्याच कांद्यामध्ये आपल्याला ना मोठे तीन टमॅटो घेतलेले आहेत मी, असे लाल कलर जे आहेत ना असे टमॅटो घ्यायचे. चार ते पाच काजू टाकायचे. इथेच आपल्याला ना आलं लसूणही टाकायचं आहे किंवा आलं लसूणची पेस्ट आपण नंतर वापरली तरी काहीच हरकत नाही आहे. इथे मीठ घालून घ्यायचं थोडंसं, म्हणजे ना आपले टमॅटो जरा लवकर शिजतात. आणि ना बारीक गॅसवर छान टमॅटो, कांदा, काजू, आलं लसूण सगळं ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आणि मिक्सरला थंड झाल्यावर बारीक करायचं. तेल घालायचं थोडंसं, तो अमूल बटरही घालू शकता तुम्ही. दोन लवंग, मिरी आणि ना दोन अख्ख्या विलायच्या त्या घातलेल्या आहेत मी. जास्त खडे मसाले घालायचे नाही, ते दाताखाली आले की ते खायलाही भाजी छान लागत नाही. वाटलेलं जे वाटण आहे ते घालायचं आणि जे आपण मिरच्या घेतलेल्या होत्या ना भिजत घातलेल्या त्याही ह्याच्यामध्येच घालून घ्यायच्यात बरं का वाटायला. वाटण छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला बारीक गॅसवर, मोठा गॅस बिलकुल ठेवायचा नाही. रंग बघू शकता तुम्ही, खूप सुरेख रंग आलेला आहे आपल्या त्या काश्मीरी लाल मिरचीमुळे. इथे थोडीशी मिरची पावडर घालायची, हळद घालायची आणि किचन किंग मसाला घातलेला आहे मी दोन चमचे. तुम्ही धणा पावडर ते घालू शकता, मी काहीच घातले नाही, फक्त एवढे दोनच बेसिक मसाले घातलेले आहेत. भाजी खूप छान लागते खायला. परत एकदा मिक्स करून घ्यायचं सगळं जे आपण घातलेले मसाले आहेत ते. थोडंसं आवडीप्रमाणे इथे मीठही घालू शकता, पण आपण आधीही मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे मीठ मीठ जे आहे ते खूप घालायचं नाही, थोडंसंच मीठ घालायचं. आणि आपलं जे वाटण आहे घातलेली ग्रेव्हीचं ते छान असं परतून घ्यायचं आहे. इथे पनीर घालायचं. पनीर घातल्याच्यानंतर जो वाटाणा आपण गरम पाण्यामध्ये शिजवून घेतलेला आहे तो घालायचा. खूप नाही घातलेला, थोडाच घातला. आणि ही एक टिप्स आहे, इथे कांदा घालायचा आहे आपण जो तळलेला भाजीमध्ये. भाजीला खूप छान टेस्ट येते. बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, भाजीला खूप छान रंग आलेला आहे आपल्या काश्मीरी लाल मिरच्यांमुळे इथे. आणि टमॅटोही खूप लाल होते त्याच्यामुळे भाजी छान होते. तुमच्या आवडीप्रमाणे इथे पाणी घालायचं ग्रेव्हीला, तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी, पण पातळ भाजी नसते त्याच्यामुळे पाणी थोडंच घालायचं आहे. छान उकळी काढायची. इथे ना कस्तुरी मेथी हातावर अशी ना चोळून घ्यायची आणि ती घालून घ्यायची. खूप छान वास येतो आणि खायलाही टेस्ट खूप छान लागते.
आणि ना इथे आपल्याला क्रीम घालायची, तुम्ही विकतची घाला किंवा घरातली फ्रेश क्रीम जी आहे आपली साई ती घाला. मी घरातली दुधावरची साई काढलेली होती ती घातली पूर्ण आणि भाजीमध्ये मिक्स करायची. क्रीम घालायचीच, त्याच्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि इथे ना थोडीशी साखर घालायची, कारण टोमॅटो हे आंबट असतात, त्याच्यामुळे ना त्याचा टँगीपणा कमी होण्यासाठी साखर ही भाजीत थोडी घालायची. भाजीला टेस्ट ही खूप छान येते आणि भाजी खायलाही खूप छान लागते. व्हिडिओ थोडा जरी आवडला ना व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि अशा पद्धतीने ना खूप झटपट होते भाजी, खूप काही वेळ लागत नाही. पाच दहा मिनटं अशी उकळून घ्यायची, आपली भाजी तयार होते. गरम गरम चपाती किंवा रोटीबरोबर खूप छान लागते. चला तर मग बाय.